Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आणि आज आपण फायनली सुरू करतो आहोत तुमचा मॅथ्स टू म्हणजे जॉमेट्रीचा पार्ट, की ज्या लेसनचं नाव आहे Co-ordinate Geometry. हां, लेसन तुमच्यासमोर आहे. आता बघा, Co-ordinate Geometry म्हणजे काय याचा अर्थ तुम्हाला समजण्यासाठी तुमच्या पुस्तकामध्ये बघा छानपैकी इथे काय दिलेलं आहे, काय दाखवलेलं बघा, याच्यामध्ये एक छानपैकी एक संवाद दिलेला आहे. हां, तुम्ही वाचा. बरं, हे कशासाठी दिले? टाइमपास म्हणून दिले का त्यांनी? नाही, तर त्याच्यासाठी कशासाठी दिले आपल्याला? Co-ordinate Geometry ही जी कन्सेप्ट आहे ती छानपैकी समजावी यासाठी आपल्याला हे दिलेलं आहे. काय म्हणतात बघा, इथे एक छोटंसं अशी घरं वगैरे दिसत आहेत आणि या दोघा कशा याच्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला छानपैकी एक छोटासा संवाद दिलेला आहे. काय आहे चला समजून घेऊया. बघा, Chintu and his friends were playing cricket on the ground. Chintu आणि त्याचे हे फ्रेंड्स आहेत, ते काय करतायत, हे ते क्रिकेट खेळतायत ग्राउंडवरती. Okay, in front of a big building. इथे बिग बिल्डिंग आहे, या बिल्डिंग समोर चिंटू आणि हा चिंटू आहे, हा कोण आहे तुमचा चिंटू, हा सगळ्या फ्रेंड सोबत काय करतोय, क्रिकेट खेळतोय. मग काय म्हणतात बघा, आणि तिथेच एक व्हिजिटर येतोय, व्हिजिटर अराईव्ह, एक अनोळखी व्यक्ती आलेला आहे आणि त्या चिंटू आणि त्या व्हिजिटरमध्ये काही संवाद झालेला आहे की जो तुम्हाला इथे दिलेला आहे. मग आता बघा काय म्हणतात, first of all, hey Chintu, Dadabhau lives here doesn't he? हे जे बाबा आहे, व्हिजिटर आहे, ते चिंटूला म्हणतायत, अरे दादाभाई इथेच राहतात का, ते इथे आहेत का आता? तर चिंटू काय म्हणतोय, yes, on the second floor, see see that window, that's his flat. तुम्ही बघा हे बिल्डिंग आहे, याच्या सेकंड फ्लोअरला बघा, तर हा काय आहे तुमचा ग्राउंड फ्लोअर, हा फर्स्ट फ्लोअर आणि हा काय आहे तुमचा सेकंड फ्लोअर. या सेकंड फ्लोअरमध्ये काय राहतात तुमचे हे दादाभाई राहतात आणि सेकंड जी विंडो दिसते ती त्यांचीच आहे. ठीक आहे. मग आता visitor, but there are five windows on the second floor. मी बघितलं याच्यामध्ये बघा one two three four five, इथे काय आहे फाईव्ह विंडोज आहे. मग नेमकं कसं कळेल मला की दादाभाईंचं घर कुठलं आहे? मग पुढे बघा असं विचारतात व्हिजिटर, असा विचारल्यानंतर चिंटू म्हणतो his window is the third on from the left side. ही आहे बघा, ही काय आहे तुमची राईट साईड, ही आहे लेफ्ट साईड. तो चिंटू म्हणतो की दादाभाईंची विंडो जी आहे ती लेफ्ट पासून किती आहे, थर्ड आहे, म्हणजे वन टू अँड थ्री, म्हणजे ही आहे तुमची काय दादाभाईंची विंडो, वन टू थ्री. ही इथे काय राहतात तुमचे दादाभाई राहतात. ही थर्ड जी विंडो आहे, ही थर्ड विंडो जी आहे ती कोणाची आहे तुमची दादाभाईंची विंडो आहे. ठीक आहे. His window is third on from the left on the second floor. Okay, म्हणजे description of the location of Dadabhai flat in fact based on the most basic concept. म्हणजे त्यांना सांगितलं असलं की थर्ड आहे, थर्ड आहे, सेकंड फ्लोअरला तुम्हाला जे दिसते आहे ती विंडो ती आहे, पण ज्यावेळेस सांगितलं की डावीकडून तिसरी आहे त्यावेळेस त्या दादाभाईंचं घर त्या व्हिजिटरला माहिती झालेलं आहे. आणि हीच कन्सेप्ट आहे मॅथमॅटिक्समधली Co-ordinate Geometry. चला Co-ordinate Geometry विषयी अजून छानपैकी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. स्टुडंट, नेक्स्ट पेजवरती तुम्हाला काय दिलेले आहे, खूप छान अशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की जे Co-ordinate Geometry जे जनक आहे त्यांची इन्फॉर्मेशन इथे तुम्हाला दिलेली आहे. बघा, रेने दे कार्ट्स नाय फिफ्टीन नाईन्टी सिक्समध्ये त्यांचा जन्म झाला आणि सिक्स्टीन फिफ्टीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांचा फोटो पण तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात, Rene Descartes a French mathematician of seventeen century. कुठले होते ते? फ्रेंच मॅथमॅटिशियन, फ्रेंच या देशामधले होते. सतराव्या शतकामध्ये हे एक ग्रेट मॅथमॅटिशियन होऊन गेलेले आहे. रेने दे कार्ट नाव आहे त्यांचं. Propose the coordinate system to describe the position of points in the plane accurately. म्हणजे तुमचे प्लेनवरती जे पॉइंट्स आहे ते ॲक्युरेटली. मग आपण बघा नंबर लाईन ड्रॉ करत असतो. या नंबर लाईनमध्ये काय असतो, एक ओरिजिन असतो. इकडे काय करत असतो आपण, पॉझिटिव्ह नंबर्स लिहित असतो, इकडे आपण निगेटिव्ह नंबर्स लिहित असतो. हे पॉझिटिव्ह नंबर्स झाले, हे, हे काय झाले तुमचे निगेटिव्ह नंबर्स झाले, इथे निगेटिव्ह नंबर झाले. आणि समजा मी याला इथे नाव दिलं, समजा मी याला क्यू हे नाव दिलं, मग क्यूचा कॉर्डिनेट काय आहे रे? मग तुम्ही काय लिहिणार, Q, what is the coordinate of Q? क्यूचा coordinate आहे टू. क्यूचा कॉर्डिनेट काय आहे टू, कारण की तो टू ह्या नंबर दाखवतो ना. त्याच पद्धतीने समजा मी इथे टी नाव दिलं, मग टीचा कॉर्डिनेट काय झाला रे माझा, टीचा कॉर्डिनेट आहे मायनस थ्री, कारण तो इथे इंडिकेट करतो ना. मग हे जे आहे position, exact position of the points in the plane दाखवण्याचं काम ह्या आपले जे मॅथमॅटिशियन आहे की ज्यांचं नाव आहे रेने देकार्ट यांनी केलेलं आहे. बघा, it is call as the Cartesian coordinate system. मग तुम्हाला परीक्षेला प्रश्न येऊ शकतो फिल इन the ब्लँक्समध्ये, who found the Cartesian coordinate system, कोणी फाइंड केली आहे? Rene Descartes find the Cartesian coordinate system. Obviously हे जे कार्टेशियन कार्टेशियन कॉर्डिनेट सिस्टीम आहे, हे त्यांचं जे नाव आहे कार्टेशियन कॉर्डिनेट सिस्टीम, हे जे नाव दिलेलं आहे ते कोणावरून आलं? त्यांच्या स्वतःच्या नावावरून, कारण त्यांचं नाव काय होतं? Rene Descartes. Okay, Cartesian is derive from his name. He brought about revolution in the field of mathematics by establishing the relationship between algebra आणि जॉमेट्री. हे जे रेने देकार्ट आहे त्यांनी अल्जेब्रा आणि जॉमेट्रीच्या फील्डमध्ये एक मोठी उत्क्रांती घडून आणली. कोणी? ह्या कॉर्डिनेट जॉमेट्रीच्या माध्यमातून. कोणी? रेने देकार्ट यांनी. म्हणजे काय केलं बघा, सगळ्यात महत्वाचं त्यांच्या ह्या शोधामुळे analytical the Cartesian coordinate system is foundation of the analytical geometry. तुम्ही अनालिटिकल जॉमेट्री जरा गुगलवरती सर्च करा काय आहे, या अनालिटिकल जॉमेट्रीचा बेसच कशावरती डिपेंड आहे, तुमच्या कॉर्डिनेट सिस्टीमवरती. म्हणजे हे जे तुम्ही कॉर्डिनेट सिस्टीम जी पुढे तुम्हाला शिकवणार आहे, हां, क्वाड्रंट काय आहे हे सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे, ज्याच्यावरती तुमचं बेस आहे. त्याच्यानंतर बघा, Co-ordinate Geometry आता इथे कुठे कुठे ह्या यांनी जो शोध लावला कोऑर्डिनेट जॉमेट्रीचा कुठे कुठे वापरला तो, तर सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांना माहिती आहे फिजिक्स. तुम्ही अकरावी बारावीला गेल्यानंतर फिजिक्स माहिती आहे, फिजिक्समध्ये सगळे लॉज असतात, डेरिव्हेटिव्ह असतात, या सगळ्यांच्या एक्सप्लेनेशनसाठी. त्यानंतर इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये नॉटिकल सायन्स, सिस्मोलॉजी, सिस्मोलॉजी सगळ्यांना माहिती ना, भूकंप झाल्यानंतर त्या भूकंप किती रेस्टल स्केलचा होता हे मोजण्यासाठी काय असतो, सिस्मोग्राफ असतो. मग या सिस्मोलॉजीच्या फील्डमध्ये सुद्धा ह्या कोऑर्डिनेट जॉमेट्रीचा उपयोग हा केला जात असतो. या सगळ्या फील्डमध्ये याचा उपयोग होतो. And it plays an important role in the development technology. GeoGebra हा शब्द कसा तयार झाला? हा शब्द तयार झाला आहे algebra, algebra plus geometry plus geometry यांच्यापासून काय झाला तुमचा जिओ. हं, मग जिओमेट्री मधला जिओ घेतला आणि तुमचा अल्जेब्रा मधला फक्त जेब्रा घेतला आणि काय झाला तुमचा जिओजेब्रा हा शब्द इथे तयार झालेला आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने जॉमेट्री आणि अल्जेब्राच्या फील्डमध्ये हे जे आपले मॅथमॅटिशियन आहे रेने देकार्ट्स यांनी खूप इम्पॉर्टंट रोल त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळेच Co-ordinate Geometry उदयाला आली आणि ह्या सगळ्या फील्डमध्ये त्याचा उपयोग केला जातो. त्याच्यामुळे तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं की कोऑर्डिनेट जॉमेट्रीचा शोध कोणी लावला तर रेने देकार्ट यांनी, आणि फ्रेंच मॅथमॅटिशियन होते, हे सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवायचं आहे. ओके, सो स्टुडंट, नंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे the coordinates point on the plane. प्लेनमधले जे कॉर्डिनेट्स पॉईंट्स आहेत त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन तुम्हाला पुस्तकामध्ये ह्या पेजवरती दिलेली आहे. तर हे काय आहे आपण छानपैकी काय करायचं आहे इथे समजून घेऊया. ओके, आता ही डायग्राम दिसते तुम्हाला, ह्या हा तुमचा काय आहे वाय ॲक्सिस, हां वरती वाय आणि खाली काय दिलेलं आहे तुम्हाला वाय डॅश दिलेला आहे, दिसतोय तुम्हाला. त्याच्यानंतर बघा पुढे आहे तुमचा हा आहे एक्स ॲक्सिस, जो हॉरिझॉन्टल असतो आपण त्याला एक्स ॲक्सिस म्हणत असतो आणि जो व्हर्टिकल असतो तो काय काय असतो तुमचा वाय ॲक्सिस. आणि या दोघांचा इंटरसेक्शन जो पॉईंट आहे त्याला काय म्हणत असतो आपण, it is call as a origin. याला आपण काय म्हणत असतो, ओरिजिन म्हणत असतो. हा तुमचा ओरिजिन पॉईंट आहे. ओके, हा तुमचा ओरिजिन पॉईंट आहे, याला आपण काय म्हणणार आहोत, ओरिजिन असं म्हणणार आहोत. आरंभ बिंदू मराठीमध्ये काय म्हणणार आपण, ओरिजिन. मग त्याच्यामुळे ही कन्सेप्ट सगळ्यांनी क्लिअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचे आपल्याला एक्स आणि वाय जे कॉर्डिनेट्स आहेत ते समजून घ्यायचे आहे. मग आता तुम्हाला इथे बघा पी एम is perpendicular काय दिलेली आहे पी एन ला. हा पी एम ही जी पी एम आहे ती पी एन ला परपेंडिक्युलर इथे दिलेली आहे. मग या पी चे कॉर्डिनेट कॉर्डिनेट्स काय दिलेले तुम्हाला टू आणि थ्री दिलेले आहे. मग याचा अर्थ काय, टू अगोदर का आणि थ्री अगोदर का, तर हा तुमचा एक्स हा तुमचा एक्स ॲक्सिस आहे आणि हा तुमचा वाय ॲक्सिस आहे. म्हणजे याच्यातला जो टू आहे हा टू काय आहे तुमचा एक्स ॲक्सिस वरती आहे, म्हणजे या पी चा एक्स कॉर्डिनेट काय आहे तुमचा टू आहे आणि ह्याच पी चा जो वाय कॉर्डिनेट आहे बघा इथे बघा इथं जा बरं, याचा वाय कॉर्डिनेट कशावरती आहे तुमचा? वाय ॲक्सिसवरती आहे. म्हणजे या पी मधला जो टू आहे तो एक्स कॉर्डिनेट आहे आणि जो थ्री आहे तो काय आहे तुमचा? वाय कॉर्डिनेट आहे. ठीक आहे, तुम्हाला अजून मी डिटेलमध्ये समजावून सांगेल, सगळ्या कन्सेप्ट ज्या आहे तुमच्या त्या छानपैकी इथे क्लिअर करणार आहे. त्यानंतर पुढे क्यू एस पण दिलेले आहे, याचे कॉर्डिनेट्स तुम्हाला काय दिलेले आहे? मायनस थ्री आणि टू. त्याचा पण सेम अर्थ, म्हणजे या पॉईंटमधला जो मायनस थ्री आहे त्याचा काय आहे? एक्स कॉर्डिनेट, कारण तो एक्स अक्षावरती आहे, म्हणजे मायनस थ्रीचं मायनस थ्री काय आहे त्याचा एक्स कॉर्डिनेट आहे. आणि टू काय आहे? टू बघा, हा टू काय आहे तुमचा ह्या ॲक्सिसवरती आहे, म्हणजे हा काय आहे तुमचा वाय कॉर्डिनेट आहे. ठीक आहे, येतं लक्षात तुमच्या? म्हणजे याच्यामध्ये समजा तुम्हाला कुठलाही पॉईंट या कॉर्डिनेट जॉमेट्रीच्या कुठल्याही लेसनमध्ये समजा पी क्यू किंवा एखादा पॉईंट दिलेला आहे आणि असं थ्री आणि फाय दिलेला आहे, मग समजायचा हा त्याचा एक्स कॉर्डिनेट आहे आणि हा काय आहे त्याचा वाय कॉर्डिनेट आहे. किंवा समजा एन दिलेला आहे, समजा एन दिलेला आहे आणि इथे मायनस थ्री आणि मायनस फाय जरी दिलेला असेल, हा काय झाला त्याचा एक्स कॉर्डिनेट झाला आणि हा काय झाला त्याचा वाय कॉर्डिनेट झाला. हे सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता ही डायग्राम तुम्हाला दिसते. आता याच्यामध्ये बघा, जो the coordinates of point E, E point कुठे दिसतोय तुम्हाला? दिसतोय हा, हा आहे तुमचा ई पॉइंट. मग या ई पॉइंटचे आपल्याला कॉर्डिनेट्स लिहायचे आहे. मग याचा एक्स कॉर्डिनेट काय लिहिले? या एक्स अक्षावरती बघायचं, याचा एक्स कॉर्डिनेट काय आहे तुमचा टू, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? टू लिहिणार आहोत. आता याचा वाय कॉर्डिनेट बघा बरं, वाय कॉर्डिनेट काय आहे तुमचा? हा व्हर्टिकल ॲक्सिस वरती आहे, तो किती आहे तुमचा? वन, म्हणून याचा वाय कॉर्डिनेट काय झाला तुमचा? वन झाला. सो टू अँड वन दिसलं तुम्हाला इथे, टू आणि वन दिलेला आहे. म्हणजे आपण कुठल्याही बिंदूचे कॉर्डिनेट्स, कॉर्डिनेट जॉमेट्रीचा आपण अभ्यास करतोय, अशा पद्धतीने आपण हे कॉर्डिनेट्स ठरवू शकतो. त्यानंतर एफ बघा बरं, एफ दिसला तुम्हाला, याचा पण आपण सगळ्यात पहिले काय करणार? X coordinate. X coordinate काय आहे रे बाळांनो? मायनस थ्री आहे. त्यानंतर वाय कॉर्डिनेट काय आहे तुमचा? प्लस थ्री का मायनस थ्री? हा हा प्लस थ्री आहे, म्हणजे याचा हा झाला एक्स कॉर्डिनेट आणि हा झाला तुमचा वाय कॉर्डिनेट. येते लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर जी पॉईंट त्याच पद्धतीने दिलेला आहे, या जी पॉईंटचं पण तुम्ही अशाच पद्धतीने लिहिणार, पहिले हा एक्स कॉर्डिनेट लिहिणार आणि नंतर हा त्याचा वाय कॉर्डिनेट. मग एक्स कॉर्डिनेटमध्ये तुम्ही मायनस फोर लिहिणार आणि इथे वाय कॉर्डिनेटमध्ये हा मायनस टू हा लिहिणार आहात. मग याच्यावरून आपल्या काय लक्षात येतं ते पण तुम्हाला सांगते, नंतर आपण शेवटी टीचा पण बघून घेऊया. टी बघा, हा टी जो आहे या टी मध्ये तुमचा जो एक्स कॉर्डिनेट आहे तो काय येणार आहे? प्लस थ्री, आणि तुमचा जो वाय कॉर्डिनेट आहे तो काय येणार तुमचा? Minus one. मग तुमच्या या सगळ्या गोष्टींवरून असं लक्षात येईल की जो ह्या एक्स ॲक्सिसमुळे आणि वाय ॲक्सिसमुळे ह्या याचे चार भाग पडले. पहिला quadrant, it is call as first quadrant, it is call as the second quadrant, it is call as the third quadrant, हा तुमचा थर्ड क्वाड्रंट आणि हा काय झाला फोर्थ क्वाड्रंट. असं हे एक्स आणि वाय अक्षामुळे काय झाले? चार भाग तयार झाले. आता चार भाग तयार झाले, मग कोणत्या अक्षामध्ये कोणता आहे कसं ओळखायचं, तुम्हाला एक छानपैकी ट्रिक सांगते. ओके, सो जो फर्स्ट तुमचा जो ॲक्सिस असतो याच्यामध्ये काय असतात तुमचे प्लस प्लस असतात. काय असतात?
Plus plus. आता ते कसं लक्षात ठेवायचं त्याची पण तुम्हाला ट्रिक सांगते आहे. त्यानंतर जो दुसरा आहे, या दुसऱ्यामध्ये काय दिसतं तुम्हाला? मायनस आणि प्लस, म्हणजे दुसऱ्या याच्यामध्ये तुमचं काय असतं? मायनस आणि प्लस असतं. तिसऱ्यामध्ये काय दिसतं तुम्हाला? दोघंही मायनस मायनस दिसत आहेत. ओके, आणि चौथ्या याच्यामध्ये काय तुम्हाला प्लस आणि मायनस दिसत आहेत. मग आता प्लस आणि इथे हा मायनस आहे. मग आता सगळ्यात महत्वाची ट्रिक काय लक्षात ठेवा, तुमचा फर्स्ट आणि थर्डमध्ये, फर्स्टमध्ये प्लस प्लस असतो आणि थर्डमध्ये काय असतं तुमचं मायनस मायनस. हे समोरासमोरचं लक्षात ठेवा. कशामध्ये? फर्स्टमध्ये आणि तुमचे जो थर्ड आहे या थर्ड क्वाड्रंटमध्ये काय असतात? फर्स्टमध्ये प्लस प्लस असतात आणि थर्डमध्ये काय असतात तुमचे मायनस मायनस असतात. त्यानंतर हे आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन काय होईल, हे मायनस प्लस कसं लक्षात ठेवायचं आणि प्लस मायनस कसं लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला मी छानपैकी हे समजावून सांगते. आता बाळांनो, तुम्ही नंबर लाईन ऑलरेडी शिकलेले आहात, सिक्स स्टँडर्डपासून फिफ्थ स्टँडर्डपासून शिकलेले आहात. हं, पाहिजे तर मी तुम्हाला इथे नंबर लाईन अशा पद्धतीने प्लॉट करून दाखवते, हं, किंवा इथे ऑलरेडी दाखवलेली आहे. ही तुमची काय आहे समजा नंबर लाईन आहे. इथे काय असतो तुमचा ओरिजिन असतो आणि इथे आपण काय करत असतो सगळे पॉझिटिव्ह पॉईंट्स आणि इकडे काय करत असतो सगळे negative points, plus one two three, इकडे minus one minus two minus three लिहित असतो आणि हा काय असतो तुमचा ओरिजिन, पॉईंट ऑफ ओरिजिन. त्याच पद्धतीने या कॉर्डिनेट जॉमेट्रीमध्ये फक्त काय असतात तुमचा हा वाय ॲक्सिस असतो आणि हा काय असतो तुमचा एक्स ॲक्सिस असतो. ठीक आहे, मग हा तुमचा झाला फर्स्ट क्वाड्रंट, हा हा झाला तुमचा सेकंड क्वाड्रंट, हा झाला तुमचा थर्ड क्वाड्रंट आणि हा झाला तुमचा फोर्थ क्वाड्रंट. आता कशा कशामध्ये प्लस आहे, कशामध्ये मायनस मायनस आहे, कशामध्ये मायनस प्लस आहे आणि कशामध्ये प्लस मायनस आहे हे लक्षात कसं ठेवायचं, तर आपण तुमची जी नंबर लाईन आहे या नंबर लाईनच्या कन्सेप्टवरून हे लक्षात ठेवू शकतो. कशा पद्धतीने हा तुमचा ओरिजिन आहे, हं जिथे झिरो झिरो एक्स आणि वाय ॲक्सिस झिरो झिरो असतो, इथे तुम्ही प्लस नंबर लिहा वन टू थ्री, हं जे जे असेल ते, आणि इकडे काय लिहा तुम्ही minus one minus two minus three अशा पद्धतीने लिहित जायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर वरती काय असतात तुमचे परत प्लस नंबर असतात, वरती काय असतात प्लस नंबर असतात आणि खाली काय असतात परत तुमचे मायनस नंबर असतात. ठीक आहे, लक्षात ठेवला ठेवा तुम्ही कॉर्डिनेट जॉमेट्रीमध्ये इकडे प्लस असतात इकडे तर मायनस असतात, हे तर आपली नंबर लाईन सांगते. पण ज्यावेळेस आपण वाय ॲक्सिस ड्रॉ करत असतो त्यावेळेस वरती काय असतात तुमचे, वरती तुमचे हे प्लस नंबर असतात आणि खाली मायनस नंबर असतात. मग आता समजा आपण आर हा पॉइंट घेतला, आर हा पॉइंट घेतला आणि आपल्याला त्याचे काय करायचे कॉर्डिनेट्स लिहायचे आहे. मग मी काय केलं इथे असं डॉट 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 लाईनने काय केलं हे सगळं जॉईन जॉईन करून घेतलं. ठीक आहे, जॉईन करून घेतल्यानंतर आर पॉईंटचे मला कॉर्डिनेट्स लिहायचे आहे. काय येतील मग, मग सगळ्यात पहिले कॉर्डिनेट लिहित असताना आपण एक्स एक्स कॉर्डिनेट लिहित असतो, म्हणजे एक्स अक्षावरती तो काय दिस दाखवतो टू हा पॉईंट दाखवतो, म्हणजे त्याचा एक्स कॉर्डिनेट काय झाला टू झाला. त्यानंतर वाय याच्यावरती काय दाखवतो, हा जो पॉईंट आहे तो काय दाखवतो तुमचा परत टूच दाखवतो, म्हणजे प्लस प्लस आलं का तुमचं, म्हणजे पहिल्या क्वाड्रंट्समध्ये जे पॉइंट्स असतात ते काय असतात तुमचे प्लस प्लस असतात. क्लिअर सगळ्यांना? त्याच्यानंतर समजा आता हा तुमचा सेकंड क्वाड्रंट आहे. हा काय आहे? सेकंड क्वाड्रंट आहे. आणि या सेकंड क्वाड्रंटवरती समजा एक पॉइंट घेतलेला आहे, हा पॉइंट घेतला मी, यातलं नाव दिलं टी. काय नाव दिलं मी याला? टी नाव लिहिलं. आणि याचे मला कॉर्डिनेट्स आता लिहायचे आहे. याचे काय करायचे मला? कॉर्डिनेट्स लिहायचे आहे. कसं लिहिणार रे? पहिले मी काय करणार, हा एक्स कॉर्डिनेट लिहिणार, हं त्याच्यानंतर हा वाय कॉर्डिनेट लिहिणार. एक्स कॉर्डिनेट काय येणार आहे तुमचा? मायनस वन येणार आहे, म्हणून मी इथे मायनस वन लिहिला. वाय कॉर्डिनेट काय येणार? थ्री येणार. आलं लक्षात? हा माइन पहिले नेहमी एक्स कॉर्डिनेट लिहायचा, नंतरच तुमचा वाय कॉर्डिनेट लिहायचा आहे. सो मायनस आणि मायनस वन आणि थ्री म्हणजे तुमच्या सेकंड कॉर्डिनेट्स क्वाड्रंटमध्ये काय असतो? मायनस आणि प्लस असतो. ठीक आहे, हे पण क्लिअर झालं सगळ्यांना. फक्त तुम्ही हे लक्षात ठेवा, इकडे प्लस, इकडे मायनस, वरती प्लस, खाली मायनस, एवढं चारच कन्सेप्ट लक्षात ठेवा आणि तुम्हाला हे चारही क्वाड्रंट्स आणि याच्यावरतीच तुमचा practice set seven point one हा डिपेंड आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया आपण आपल्या थर्ड क्वाड्रंटमध्ये. समजा इथे मी एक पॉईंट घेतला ज्याला मी नाव दिलं एन. ठीक आहे, याचे मला कॉर्डिनेट्स लिहायचे आहे, यांचे कॉर्डिनेट्स मला इथे लिहायचे आहेत. मग मी असं प्लॉट करून घेतलं, अशा पद्धतीने इथे मी प्लॉट करून घेतलं. प्लॉट करून घेतल्यानंतर मी लिहिले या, अरे याचा एक्स कॉर्डिनेट पण काय आहे? मायनस टू, त्याचा वाय कॉर्डिनेट पण काय आहे? Minus two. म्हणजे साधं सोपं तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं होतं की पहिल्या आणि तिसऱ्या याच्यामध्ये काय काय असतं, पहिल्या याच्यामध्ये प्लस प्लस असतं आणि तिसऱ्या याच्यामध्ये काय असतं तुमचं मायनस मायनस. मग तुम्हाला इथे दिसतं याचा एक्स कॉर्डिनेट पण मायनस आहे आणि याचा वाय कॉर्डिनेट पण काय आहे? मायनस. म्हणजे फर्स्ट आणि थर्ड तर लगेच लक्षात राहणार तुमच्या, प्लस प्लस मायनस मायनस. याच्यामध्ये काय असतं पहिले मायनस प्लस आणि मग याच्यामध्ये बघा समजा हा पॉईंट घेतलेला आहे, यम हा पॉईंट घेतलेला आणि याचे मला कॉर्डिनेट्स लिहायचे आहे, तर मी मी त्याचा एक्स ॲक्सिस काढणार, यानंतर मी याचा वाय ॲक्सिस काढणार. एक्स आहे माझा टू आणि वाय आहे माझा मायनस टू, म्हणजे काय आलं माझं थर्ड क्वाड्रंट फोर्थ क्वाड्रंटमध्ये प्लस आणि मायनस. सगळ्यांच्या लक्षात राहील, लक्षात राहणार आहे सगळ्यांच्या. ठीक आहे, फर्स्ट सेकंड थर्ड आणि फोर्थ क्वाड्रंट. फर्स्ट याच्यामध्ये सगळे प्लस प्लस, दुसऱ्या याच्यामध्ये मायनस प्लस, थर्ड याच्यामध्ये मायनस मायनस आणि चौथ्या याच्यामध्ये प्लस आणि मायनस. हां, ओके, सगळ्यांना कन्सेप्ट क्लिअर असेल आणि याच्यावरतीच आपण आता प्रॅक्टिस सेट तुमचा बघणार आहोत. सो स्टुडंट, आता आपण आहोत या व्हिडिओच्या लास्ट अंतिम टप्प्यावरती. तर काय शिकलो सगळ्यात महत्त्वाचं या लेसनमध्ये, तर एक महत्त्वाची Co-ordinate Geometry एक कन्सेप्ट समजून घेतली की ज्याच्यामध्ये जो व्हर्टिकल आहे तो तुमचा वाय ॲक्सिस आणि हॉरिझॉन्टल आहे तुमचा एक्स ॲक्सिस. याच्यामुळे याचे फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ असे चार पार्ट तयार झाले, हे आपण शिकलो. पहिल्या याच्यामध्ये प्लस प्लस असतं, दुसऱ्या याच्यामध्ये मायनस प्लस असतं, तिसऱ्या याच्यामध्ये मायनस मायनस असतं आणि चौथ्या याच्यामध्ये प्लस मायनस असतं. हे आपण कन्सेप्ट इथे क्लिअर केली. याच्यावरतीच डिपेंड तुमचा इथे एक चार्ट दिलेला आहे बघा. या चार्टमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला की हे in which quadrants on which axis point given below. मग आता फाय थ्री आहे, फाय थ्री म्हणजे काय? प्लस प्लस आहे. मग तुम्हाला लगेच कळेल की हा काय आहे, फाय थ्री हा क्वाड्रंट फर्स्टमध्ये आहे. बघा क्वाड्रंट फर्स्टमध्ये दिलेला आहे. प्लस प्लस असो मायनस मायनस असेल. अजून कुठे दिसतंय तुम्हाला मायनस मायनस? बघा बरं, मायनस मायनस, हं मायनस मायनस नाही दिलेलं. ठीक आहे, थर्ड क्वाड्रंटमध्ये असतात. हे बघा इथे मायनस दिलेलं आहे, मायनस टू आणि मायनस टू पॉईंट फाय हे दोघं मायनस मायनस आहे. हे काय येतील तुमच्या थर्ड, म्हणजे प्लस प्लस हे फर्स्ट क्वाड्रंटमध्ये आणि मायनस मायनस हे तुमच्या थर्ड क्वाड्रंटमध्ये असतात. त्यानंतर तुम्हाला काय दिलेलं आहे, मायनस टू आणि मायनस फोर, म्हणजे एक पहिले मायनस आणि नंतर प्लस, मग ते काय आहे तुमचं क्वाड्रंट नंबर टू वर मध्ये आहे. हे पण आता ऑलरेडी शिकलो आहोत. त्यानंतर कुठे काय दिले तुम्हाला, टू आणि मायनस फाय म्हणजे प्लस आणि मायनस, प्लस आणि मायनस कुठं बघितलं रे आपण, क्वाड्रंट नंबर फोर. आता सगळ्यात महत्वाचं इथे बघा झिरो आणि फोर, ज्यावेळेस एक्स क्वाड्रंट जो आहे तो तुमचा झिरो असणार आहे तर तो पॉइंट कुठे जाणार आहे तुमचा वाय ॲक्सिस वरती. हे तुमचा आहे एक्स ॲक्सिस आणि हा आहे वाय ॲक्सिस. त्याच्यावरती त्यांनी काय दिलेलं आहे, आपला जो एक्स क्वाड्रंट आहे तो झिरो आहे, मग तुमचा जो वाय क्वाड्रंट आहे तो काय आहे, फोर आहे. म्हणजे तो पॉइंट कुठे असणार आहे, इथे फोर कुठेतरी तो पॉइंट असणार आहे तुमचा वाय ॲक्सिस वरती. लक्षात ठेवायचं, जेव्हा पण एक्स क्वाड्रंट झिरो असेल तर तो पॉइंट वाय ॲक्सिस वरती असतो आणि जेव्हा वाय क्वाड्रंट झिरो असतो तो पॉइंट काय असतो, एक्स ॲक्सिस वरती. बघा zero four point on Y axis. त्यानंतर इथे बघा, इथे काय दिले तुमचा वाय क्वाड्रंट झिरो दिलाय म्हणजे तो कुठे येणार तुमचा एक्स ॲक्सिस वरती. हे सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा. त्यानंतर इथे दोन्ही काय दिले, फाय दिले आणि थ्री पॉईंट फाय दिलेले. पॉईंटमध्ये असला तरी तो काय प्लस आहे, म्हणून हा काय येईल फर्स्ट क्वाड्रंटमध्ये येणार आहे. त्यानंतर हा मायनस प्लस, मायनस प्लस बघा, हा मायनस प्लस कुठे गेला तुमचा, मायनस प्लस म्हणजे तुमचा सेकंड क्वाड्रंटमध्ये येणार. त्यानंतर इथे झिरो क्वाड्रंट, तुमचा एक्स क्वाड्रंट झिरो आहे म्हणजे हा तुमचा वाय ॲक्सिस वरती येणार आणि इथे परत तुम्हाला काय दिलंय, प्लस आणि मायनस दिलाय म्हणजे हा फोर्थ क्वाड्रंटमध्ये येणार आहे. सो I think ही सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट होती, तुम्हाला इथे एक छानपैकी क्लिअर झाली असेल. सो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला Co-ordinate Geometry जॉमेट्रीच्या सगळ्या खूप सुंदर अशा बेसिक कन्सेप्ट क्लिअर केल्या. ह्या कन्सेप्ट I think तुमच्या छानपैकी क्लिअर झाल्या असेल. क्लिअर झाल्या असेल तर जसं कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघतात ते पण लिहायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण अल्जेब्रा आणि जॉमेट्रीचा होल अँड सोल सिलेबस तुमच्यासाठी मी कंप्लीट करणार आहे, तो लवकरात लवकर बघायला मिळेल आणि नोटिफिकेशन पण येईल. ठीक आहे, आपला practice set seven point one आपण स्टार्ट करूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.